नमस्कार मित्रांनो, मी सध्या वाटंबर हे माझं मूळ गाव आहे आणि ह्या गावातील या खंडोबा मंदिरामध्ये मी माझ्या फॅमिलीसहित या खंडोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी येत आहे.
हाय फ्रेंड्स, आज आम्ही आलोय आमच्या गावी वाटंबर आणि आज आम्ही मंदिरात आलोय, आमच्या कुलदेवतांच्या खंडोबाच्या मंदिरात. तुम्ही पाठीमागे बघू शकता किती सुंदर मंदिराची सजावट आहे. हे बघा किती छान मंदिर आहे. आतमध्ये तर खूप सुंदर आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला दिसेल. या माझ्या मागे. Come on, friends.
हा मंदिराचा परिसर आपण बघा, अतिशय छान मंदिराचा परिसर आहे.
खूप सुंदर आहे, बघू शकता किती छान कलर वगैरे केलेला आहे. मंदिराची कमान पण बघा तुम्ही. प्रशस्त आणि प्रसन्न वातावरण आहे. तुम्ही आणि चुकून जर या गावी आला तर खंडोबाच्या मंदिरात यायला विसरू नका. Thank you friends.
Okay. मित्रांनो, हा <clears throat> मंदिराचा परिसर आपण बघू शकता, अतिशय छान मंदिर आहे. खंडोबा मंदिर हे पूर्ण जिल्ह्यामध्ये हे अतिशय प्रशस्त आणि या जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील बरेचसे भाविक या मंदिरासाठी भेट देण्यासाठी येत असतात. तुम्ही मंदिराचा परिसर आता बघू शकता, हे आत्ता नुकतंच नवीन बांधकाम झालेलं आहे आणि बांधकामामुळं इथं खूप प्रचंड खर्च करून हा परिसर हा वाढवलेला आहे. खूप छान परिसर आहे, तुम्ही बघू शकता हा परिसर. ही आमची कन्या आराध्या इथं छानपैकी खेळते आहे. या परिसरात तिला खूप चांगलं वाटतंय. नवीन लग्न झालेले बरेचसे भाविक या खंडोबा देवस्थानाच्या आवर्जून पाया पडायला येत असतात आणि हा परिसर आपण बघू शकता, खूप छान परिसर आहे. इथून हा एंट्री पॉइंट आहे, इथून बरेचसे भाविक हे येत राहतात आणि या मंदिरासाठी बरेचसे भाविकांनी देणगी वगैरे दिलेली आहे. असा हा परिसर आहे.
या परिसरात आपण नवीन माहिती घेऊ शकता.
बघितलं फ्रेंड्स, किती सुंदर आणि प्रशस्त मंदिर आहे. भरपूर भाविक इथे आसपासच्या गावातून या मंदिराच्या यात्रेला बघण्यासाठी खूप लांबून लांबून लोक येतात. तुम्ही पण आवर्जून वेळ काढून एकदा या गावी भेट द्या, मंदिर बघा, खूप प्रसन्न आणि स्वास्थ्य देणारं आहे.
ओके, हे आमचं मूळ देवस्थान आहे खंडोबा मंदिर वाटंबरे. या ठिकाणी आवर्जून या. या खंडोबा मंदिराच्या पाठीमागे इथं दत्ताचं मंदिर खूप छान आहे. ह्या मंदिर परिसराचा आपण अनुभव घेऊ शकता. खूप छान मंदिर आहे. हे समोर चिंचेची झाडे आणि हे दत्ताचं असणारं मंदिर अतिशय शांत, मनाला आनंद देणारा हा परिसर आहे. आपण आता थोड्याच वेळात मंदिराचं आपण दर्शन हे घेणार आहोत. मंदिराचा परिसर आपण बघू शकता, खूप छान परिसर आहे. ह्या परिसरामध्ये मी गावी आल्यानंतर निश्चित ह्या मंदिराचा परिसर हा बघत असतो.